नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मागील भागात आपण मोगलीने जंगल कायमचे सोडले याची गोष्ट ऐकली. आज आपण मोगलीच्या माणसांच्या वस्तीत झालेल्या आगमनाची गोष्ट ऐकणार आहोत. द जंगल बुक प्रकरण सहा भाग एक, मोगलीचे माणसांच्या वस्तीत आगमन. मोगलीने जेव्हा सिंहनीच्या टेकडीवर झालेल्या भांडणानंतर लांडग्यांच्या गुहेतून बाहेर पाऊल टाकले तेव्हा तो त्या नांगरलेल्या जमिनींच्या दिशेने गेला जिथे गावकरी म्हणजेच माणसं राहत होती. पण तो तिथे थांबला नाही, कारण ते जंगलाच्या खूप जवळ होतं आणि त्याला माहीत होतं की जंगलात त्याने किमान एक शत्रू कमावला होता. त्यामुळे तो तिथून पुढे निघाला आणि त्या खडबडीत रस्त्याने चालत राहिला जो दरीच्या खाली जात होता. तो साधारण वीस मैलांचा प्रवास संथ गतीने करीत होता, जोपर्यंत तो एका अशा प्रदेशात पोचला जो त्याला माहीत नव्हता. ती दरी पुढे एका विशाल मैदानात उघडली जिथे ठिकठिकाणी खडक विखुरलेले होते आणि खोऱ्यांनी विभागलेले होते. त्या मैदानाच्या एका टोकाला एक लहानसे खडे होते आणि दुसऱ्या टोकाला दाट जंगल चराव भागापर्यंत झपाट्याने पसरले होते. जणू कुणीतरी कुऱ्हाडीने तोडले आहे असे वाटत होते. संपूर्ण मैदानभर गुरे आणि म्हशी चरण्यासाठी होती आणि गुरांचा सांभाळ करणारे लहान मुलगे मोगलीला पाहून ओरडले आणि धावत सुटले. प्रत्येक भारतीय खेड्यात फिरणारे पिवळसर परप्रांतीय कुत्रे भुंकू लागले. मोगली मात्र चालतच राहिला, कारण त्याला भूक लागली होती. जेव्हा तो गावाच्या दरवाजापर्यंत पोचला तेव्हा त्यांनी दरवाजापाशी संध्याकाळी ओढलेले एक मोठे कटोरे झुडूप एका बाजूला सरकवलेले पाहिले. उफ, त्याने म्हटले, कारण त्याला रात्री अन्नाच्या शोधात भटकत असताना अशा प्रकारचे अडथळे यापूर्वीही भेटले होते. मोगली येऊन गावाच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी येऊन बसला. तेव्हा एक माणूस तिथे आला. त्याला पाहताच मोगली उठला आणि आपले तोंड उघडून आणि त्यात बोटे दाखवून त्याला भूक लागली असल्याचे त्यांनी सूचित केले. त्या माणसाने त्याच्याकडे पाहिले आणि थेट गावाच्या एकमेव गल्लीतून पुन्हा धावत जाऊन पुजाऱ्याला बोलवले. पुजारी हा मोठा जाडसर माणूस होता. पांढऱ्या कपड्यात आणि कपाळावर लाल पिवळा टिळा होता. पुजारी प्रवेशद्वाराजवळ आला आणि त्याच्यासोबत किमान शंभर माणसं होती, जी पाहत होती, बोलत होती, ओरडत होती आणि मोगलीकडे बोट दाखवत होती. या माणसांना काही शिष्टाचारच नाहीये, मोगली स्वतःशीच म्हणाला. फक्त राखाडी माकड जसं वागू शकतो असं मोगली म्हणाला. त्यामुळे त्याने आपले लांब केस मागे टाकले आणि जमावाकडे रागाने पाहिले. सर्व गाववाल्यांना उद्देशून पुजारी म्हणाला, अहो, यात घाबरण्यासारखे काही नाही. त्याच्या हातापायांवरील खुणा बघा, त्या लांडग्यांच्या चाव्यांचे आहेत. तो केवळ जंगलातून पळून आलेला लांडगा मुलगा आहे. नक्कीच खेळताना लांडग्यांच्या पिल्लांनी अनेकदा मोगलीला अपेक्षेपेक्षा जास्त जोरात चावले होते. त्यामुळे त्याच्या हातापायांवर पांढरे व्रण दिसत होते. पण तो कधीही याला चावणं म्हणाला नसता, कारण त्याला खऱ्या चावण्याचा अर्थ चांगलाच माहीत होता. अरे रे, दोन तीन स्त्रिया एकत्र म्हणाल्या, बिचाऱ्या लेकराला लांडग्यांनी चावलेलं असेल. तो खूप देखणा मुलगा आहे, त्याच्या डोळ्यात लाल अग्र आग आहे. मेसुआ, तुझ्या वाघ्याने नेलेल्या मुलासारखा तो मुलगा आहे असं मला वाटतं. इतक्यात त्या गर्दीत मनगटांवर आणि घोट्यांवर जड तांब्याचा कड्या घेतलेले एक बाई आली. त्या बाईला बघून मोगलीच्या लक्षात आले की ती हीच बाई होती जिला त्याने गावातून कोळशाचे भांड घेताना पाहिले. या बाईचे नाव होते मेसुआ. मेसुआ ही गावातल्या एका अतिशय श्रीमंत जमीनदाराची पत्नी होती. बऱ्याच वर्षांपूर्वी एका वाघाने या गावावर हल्ला करून मेसुआच्या नथ्थू नामक मुलाला पळवून नेले होते. तिला वाटलं की पूर्वी हरवलेला तिचा मुलगा आता परत आला आहे. पुजारी अत्यंत चतुर मनुष्य होता आणि त्याला माहीत होतं की मेसुआ गावातील सर्वात श्रीमंत व्यक्तीची पत्नी आहे. त्यामुळे त्याने एका क्षणासाठी आकाशाकडे पाहिले आणि गंभीर स्वरात म्हणाला, जंगलाने जे नेले ते जंगलानेच परत केले आहे. या मुलाला तुझ्या घरी घेऊन जा मेसुआ, आणि हो, मनुष्यांच्या आयुष्याचा दूरवरचा वेध घेणाऱ्या पुजाऱ्याचा सन्मान करायला विसरू नकोस. जशी ती बाई मोगलीला तिच्या झोपडीत बोलवते तसा जमाव बाजूला सरतो. झोपडीत एक लाल रंगाचे चकचकीत पलंग होते. कुतूहल निर्माण करणाऱ्या नक्षीदार पद्धतीने बनवलेला एक मोठा मातीच्या धान्याचा कोठार, अर्धा डझन तांब्याची स्वयंपाकाची भांडी, एका लहानशा कोपऱ्यात हिंदू देवतेची मूर्ती आणि भिंतीवर खळ्यासारखा वाटणारा आरसा होता जो देशी जत्रांमध्ये विक्रीसाठी ठेवतात. तर अशा तऱ्हेने मोगली माणसांच्या वस्तीत येऊन राहू लागला. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण मोगलीचे जंगलातील राहणीमान व माणसांच्या वस्तीतल्या राहणीमानामधल्या संघर्षाची गोष्ट ऐकणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.